तर नमस्कार मंडळी, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा मारीबाई हा आणि मी आता थांबलेलो आहे कॅन्टीनमध्ये. हे आपल्या मित्राचीच कॅन्टीन आहे. हे आहे आपल्या अकोला रोडवर आणि हे लोकेशन आहे आमचं. आम्ही इथं करणार आहे शूट एक रील. तर आता सध्याच्या घडी कंडिशनले पाणी येत आहे, तर थांबलो होतो. आता पाणी थोडंसं झालं आहे कमी, तर आम्ही चाललो. तर मित्रांनो, आम्ही फायनली आलो आहे लोकेशनमध्ये. आता पाहू शकता आम्ही हे सगळे आपले हे मित्र मंडळी, माझी माझे फ्रेंड लोक, जान लोक. हाय करा बे इकडे, हाय करा, हाय करा, हाय.
ब्लॉग चालू आहे.
हाय.
तर हे थोडे बिझी आहे आता रील काढण्यात. मी भाई आता मित्राला बी ओळखून नाही राहिले, तर तुम्ही समजू शकता.
सर सर मोठं झालं की तुमचं स्वप्न कोणतं होतं सर?
करेक्ट करेक्ट.
तर सर मोठे झाले की तुमचं स्वप्न कोणतं होतं?
मी दिसून आलो का? माझा चेहरा दिसला पाहिजे या साईडने की. मोठं झाल्यावर गरिबांना मदत करण्याची.
मग केली का मरे मग केली का मोठं झाल्यावर गरिबाची मदत? मग केली का मोठी मोठी मग केली का मोठी झाल्यावर गरिबाची मदत?
मोठं झाल्यावर नाही नाही माझा डायलॉग. अरे राजे हो, जसा मी मोठा झालो तसं मला माहीत पडलं सगळ्यात जास्त गरीब तर मीच आहे.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. केला काय?
नागेश दादा तिकडे भेटाले, हे आले आणि हे पाय यायचे फोटो काढून देऊन राहिले.
चालू कर. Okay ready. तर मित्रांनो, मी इथं रील बनवायला आलो होतो आणि सर आले आणि मला भेटायला ते उभे राहिले, गाड्या उभ्या केल्या त्यांचं आणि सगळे सेल्फी. आणि सर, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला सर?
एक नंबर, एक एक नंबर, एक नंबर.
एक नंबर वाटतात ना? कॉमेडी राहते. तर मित्रांनो, नक्की पाहत राहा माझे व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
पण एक आम्हाला आमच्या.
तर मित्रांनो, आमचा फायनल झाला शूट, म्हणजे रील शूट केली आम्ही इथं. आणि हे चालू आहे यांचं फोटो काढणं आणि पाणी बम येऊन राहिलं. तर आम्ही आता इथं सध्या थांबून आहे आणि मारी बाई बम येऊन राहिला ताकदलं आणि हाय हाय करून आला.
आणि मला आता सध्याची पण खूप थंडी वाजत आहे.
तर त्यांना काहीतरी पाहिजे म्हणजे. तर मित्रांनो, ने भेटू मग लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तवरक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सब करा करा म्हणजे सबस्क्राईब करा.
बाय.